दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी येथील श्री सद्गुरू कृष्णानंद महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी येथील श्री सद्गुरू कृष्णानंद महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात जाधव बंधू यांच्या सुंदरी वादनाने करण्यात आली. या प्रसंगी श्री वीरभद्रेश्वर भजनी मंडळाच्या वतीने भजनांचा कार्यक्रम सादर करण्यात आला. पुण्यतिथीनिमित्त सद्गुरूंच्या समाधीस महारुद्राभिषेक, सहस्त्रनाम पुष्पांजली कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे पौरोहित्य सिद्धाराम स्वामी यांनी केले. पुण्यतिथीनिमित्त श्री सद्गुरू कृष्णानंद महाराजांच्या समाधीस फुलांनी सजविण्यात आले होते. धार्मिक कार्यक्रमानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम घेण्यात आला.
ओम शूलपाणे नमः. ओम शंकराय नमः. जय देवा जय मंगलमूर्ती
यावेळी कर्नाटक, गोवा, सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भक्तगणांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. दिवसभर चाललेल्या धार्मिक कार्यक्रमाने वातावरण भक्तिमय झाले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री कृष्णानंद महाराज पुण्यतिथी समितीच्या भक्तगणांनी परिश्रम घेतले.